महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
खटाव तालुक्यात संत तुकाराम महाराज बीज उत्साहात साजरी. खटाव तालुक्यातील बनपुरी गावांमध्ये संत तुकाराम महाराज बीज यात्रेनिमित्त दिनांक दहा ते दिनांक अठरा अखेर विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व अखंड हरिनाम सप्ताह, त्यामध्ये रोज पहाटे काकड आरती, रामकृष्ण हरिजप, दुपारी ज्ञानेश्वरी वाचन, सायंकाळी हरिपाठ व रात्री कीर्तन असा नित्यक्रम गेली सहा दिवस चालू आहे. दहा ते बारा हरिभक्त पारायण दिगंबर महाराज यादव यांचे काल्याचे कीर्तन झाले व बारा वाजून पंधरा मिनिटांनी संत तुकाराम महाराजांच्या प्रतिमेवर पुष्पवृष्टी करण्यात आली. त्यानंतर दुपारी दोन वाजता श्रींची रथातून भव्य मिरवणूक, रथापुढे गजीमंडळ, भजनी मंडळ, घोडे वाजंत्री, भव्य असा हरिओम डीजे व ग्रामस्थ सामील झाले होते. रात्री नऊ वाजता वैभव डान्स म्युझिकल नाईट कोल्हापूर यांचा मनोरंजनाचा कार्यक्रम होणार आहे. दिनांक सतरा रोजी भव्य अशा ओपन बैलगाडा शर्यतीचे आयोजन केले आहे. त्या शर्यतीचे बक्षीस दहा हजारापासून ते एक लाखांपर्यंत आहे. रात्री नऊ वाजता लावणी सम्राज्ञ मयुरी उतेकर यांचा लावणीचा कार्यक्रम होणार आहे. दिनांक अठरा रोजी भव्य असे आयोजन केले गेले आहे व रात्री स्वरमिलन ऑर्केस्ट्रा कोल्हापूर यांचा मनोरंजनाचा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने गावाला यात्रेचे स्वरूप आले आहे. लहान मुलांसाठी जम्पिंग ट्रॅक, फिरते घोडे, हत्ती, फिरती रेल्वे, लहान मोठे पाळणे यांनी पूर्ण पटांगण भरून गेले आहे. या यात्रेनिमित्त बनपुरीच्या आजूबाजूच्या खेड्यातील लोक तुकाराम महाराजांच्या दर्शनासाठी, प्रसादाचा लाभ घेण्यासाठी एकत्र येतात. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी दिलीप फडतरे, खटाव, सातारा.
सात दिवसापासून सप्ताह चालू होता आणि सप्ताह होऊन आज महाप्रसाद होऊन नंतर फुलाचा वर्षा होऊन महाप्रसाद होऊन आता रथोत्सवाला का सुरुवात होत आहे. आणि रथोत्सव झाल्यानंतर संध्याकाळी वैभव म्युझिकल नाईट अशी कार्यक्रम ऑर्केस्ट्रा पार्टी आहे, हा मनोरंजनाचा कार्यक्रम आहे. आणि तसेच उद्या बैलगाड्याच्या जंगी शर्यती उद्या आहेत, उद्या आपले सतरा तारखेला. आणि उद्या संध्याकाळी उद्या लावण्याचा कार्यक्रम संध्याकाळी साडेनऊ वाजता आहे मयुरी उत्तेकरांचा. आणि तसेच परवा अठरा तारखेला जंगी कुस्तीचा आखाडा बनपुरी येथे आहे. पन्नास रुपये पारून पन्नास रुपयेपासून पाच लाखापर्यंत जंगी कुस्त्या आपल्या इथं भरवल्या जातात, मैदानी कुस्त्या आहेत परवा अठरा तारखेला. आणि संध्याकाळी ऑर्केस्ट्राचाही कार्यक्रम आहे.